एकला माहुली, दोन वरती निमसोड, तीनला चोराडे सुटला.
सुटला.
या मैदानातला गडी क्रमांक दोन सुटला आणि दोन मध्ये सात गाड्या या ठिकाणी जाहीर केल्या होत्या, त्यातली एकच बोलते. सहा जणांनी विचार करा, हजार रुपये पावतोय. सुंदर अशी गाडी बोलते बावरे आणि महबूबची गाडी आफाड्यावर कारुंड्याचा.
गट क्रमांक दोन चा निकाल सुमित, दोनचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी बापूसेठ पिसा चोराडे पंधरा पंचावन्न ही गाडी विजय झाली. विजेत्या बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या ऑलराऊंडर अप्पा ड्रायव्हर कारुंडेकरांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाडी सेमीला पात्र.
सुंदर असे गाडी पाहिले, उजवीला पाहिला स्वर्गीय भरत दादा भोईर पडघा पनवेल प्रांश पप्पू सेठ वांगी यांचा या ठिकाणी महबूब पाहिला आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी साखरवाडीकरांचा बावरिया पळाला. सुंदर.